लग्नाची बेडी या मालिकेच्या 10 फेब्रुवारीच्या भागामध्ये सागर सांगत असतो, हे बघ मला काही माहिती नाही आहे, तू मला मुक्तासाठी काहीतरी गिफ्ट आणून दे. मिहीर म्हणतो, अरे बायको तुझी गिफ्ट मी कसं आणणार? यावरती सागर म्हणतो, बायकोसाठी नाही तर सईच्या मुक्ताईसाठी गिफ्ट आणायचं आहे, तू बघ काय, तुला या सगळ्या गोष्टी चांगल्या माहिती आहेत. आता मिहीर धर्मसंकटामध्ये अडकतो. तो विचार करतो, मी मिहिकाला कॉल करतो आणि त्यानंतर काय गिफ्ट घ्यायचं हे ठरवतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ता किचनमध्ये असते आणि ती केक बनवत असते. सई येते आणि म्हणते, मुक्ताई तू काय बनवते आहेस? मुक्ता सांगते, आज आजो आणि आजोबांचा वाढदिवस आहे की नाही, मी त्यासाठी केक बनवते. त्यावर सई म्हणते, मी मदत करू का? मग मुक्ता आणि सई दोघीजणी छानपैकी केक बनवत असताना तिकडे आता इंद्रा येते आणि म्हणते, वा वा वा, छान केक बनलाय. आणि नंतर ती सईला सांगते, सई कसला ग घाणेरडा हा केक. इतक्यात तोपर्यंत मिहीर आता मिहिकाला कॉल करतो आणि म्हणतो, अगं दादाला ना वहिनीसाठी काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे, पण काय घ्यावं हे सुचत नाही आहे, तर तू काही सुचवशील का? मिहिका सांगते, हल्ली ताई छान छान साड्या नेसते ना, तर एखादी छानशी साडी दे ना. मिहीर म्हणतो, तू एक छानशी साडी आणशील का? मिहिका म्हणते, अरे सगळंच मी करायचं का? मिहीर म्हणतो, प्लीज प्लीज. मिहिका सांगते, ठीक आहे. आणि मिहिका छानपैकी मुक्ताच्या आवडीची साडी घेऊन आता मिहीरपर्यंत पोहोचवण्याचं सगळं डिटेल काम करते. इकडे आता इंद्रा पाहते तो केक आणि म्हणते, कसला केक, चांगला विकतचा आणायचा तर हा असला केक बनवलाय. पण तोच केक घेऊन आता इकडे इंद्रा, बापू, लकी आणि आता छोटी सई हे सगळेजण विश करण्यासाठी गोखल्यांच्या घरी येतात. आणि सई सांगते, हे बघ माधवी आजी, मी आणि मुक्ताईने तुझ्यासाठी छानपैकी केक बनवलाय. त्यावरती आता इंद्रा पण गिफ्ट देते आणि म्हणते, तुमच्यासाठी गिफ्ट शोधायला 10 दुकानं फिरली, तुमच्या तोलामोलाचं गिफ्ट तुम्हाला द्यायला हवे ना, 10 दुकानात फिरून तुमच्या तोलामोलाचं गिफ्ट आणलं आणि तेव्हा कुठं तुमच्या तोलामोलाचं मला गिफ्ट म्हटली. यावरती माधवी सांगते, काय गरज होती, इतकं सगळं करण्याची खरंच काही गरज नव्हती. यावरती इंद्रा म्हणते, असं कसं गरज नव्हती कशी, मला होती ना गरज. असं म्हणत आता सगळेजण दोघांना विश करत असतात आणि आता सई तो केक सुद्धा देते. तेवढ्याच सईला आठवण येते की अजून बाबा का नाही आलेला, म्हणून ते फोन लावते आणि पप्पा तू आलास का? यावरती सागर सांगतो, हो मी खालीच आहे. मग मात्र आता सई म्हणते, तू गिफ्ट आणलंस का? आता गिफ्ट तर पिशवी मिहीरने दिलेली असते, पण गिफ्टमध्ये काय आहे कसं आहे हे काहीच माहीत नसल्यामुळे सागर म्हणतो, मी वरती येतो, बोलू आपण. असं म्हटल्यावरती आता मात्र सई सांगते, आजी मी पप्पा आलाय ना त्याला भेटून जरा येते. सई आता बाहेर येते आणि म्हणते, पप्पा तू गिफ्ट आणलंस का? सागर म्हणतो, सॉरी ग बाळा, मी विसरलो. यावरती सई रागवते. सागर म्हणतो, तू मला काही गोष्ट सांगितलीस आणि मी आणणार नाही असं होईल का? हे बघ मी गिफ्ट आणलंय. सई म्हणते, मग तुझ्या हाताने तू मुक्ताईला दे. तितक्यात मुक्ता सुंदर तयार होऊन बाहेर येत असते आणि सागर हे पाहतो. त्याच वेळेला आता मात्र सागर तिच्या समोर येतो. तितक्यात मुक्ता म्हणते, आलात तुम्ही, मला वाटलं आपल्याला बहुतेक पुढल्या ॲनिव्हर्सरीला जायला लागेल. यावरती सई म्हणते, किती फनी आहे ना मुक्ताई. मग सागर म्हणतो, हे गिफ्ट आणलं आहे. यावरती मुक्ता म्हणते, अच्छा म्हणजे तुम्ही आईबाबांसाठी हे गिफ्ट आणलं तर. यावरती सई सांगते, अगं नाही मुक्ताई, पप्पाने तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय. यावरती आता मुक्ता म्हणते, काय माझ्यासाठी? सई म्हणते, बघ ना उघडून. मुक्ता म्हणते, आपण नंतर बघूया का? पण सई ऐकायला तयार नसते. मग मुक्ता आता ती बॅग उघडते, त्याच्यामध्ये ग्रे कलरची साडी असते. मुक्ता म्हणते, ग्रे हा तर माझा फेवरेट कलर आहे, तुम्हाला कसं कळलं? असं म्हणत ती सागरकडे पाहते तर सागर मात्र मोबाईलवरतीच बोलत असतो. इकडे सई सांगते, thank you पप्पा, तुम्ही मुक्ताईसाठी इतकं छान गिफ्ट आणलं जे तिला पण खूप आवडलं, मला खूप आनंद झाला. सागर म्हणतो, तू खुश झालीस ना, बस मला दुसरं काय पाहिजे? असं म्हणत सागर आपल्या सईला जवळ घेतो आणि मुक्ता इकडे चक्क आधीची साडी ती नेसलेली असते ती बदलून सागरने आणलेली ग्रे साडी नेसते. तोपर्यंत इकडे आता छोटासा मयुरीचा मुलगा सुद्धा येतो आणि त्यावेळेला माधवी खुश होते आणि आई बाबा कुठे आहेत असं विचारलं असता आता मात्र मयुरेश आणि त्याची आई येते. मयुरी मात्र आलेली नसते. माधवी म्हणते, काय झालं, मयुरी कुठे आहे? यावरती मयुरेश म्हणतो, तिला ट्रेनिंग आहे ना, पण तिने तुमच्यासाठी एक भली मोठी चिठ्ठी दिली, ती मात्र नक्की वाचा. माधवी म्हणते, हो ती मला फोनवरती बोलली होती खरी, मला आठवणीत चिठ्ठी दे बरं का. इकडे आता सई आणि दोघं जण बाहेर पडत असताना मुक्ता ती साडी नेसून येते. मुक्ता साडीमध्ये खूप छान दिसत असते आणि सई म्हणते, मुक्ताई you are just looking like a wow असं म्हणत ती मुक्ताचं कौतुक करते. सागर तिच्याकडे पाहतो पण बघून न बघितल्यासारखं करतो. मग मात्र मुक्ता सागरच्या जवळ येते आणि मला ग्रे कलरची साडी आवडते हे तुम्हाला कसं कळलं असं विचारते. यावरती सागर म्हणतो, याच्यामध्ये साडी आहे हे तरी मला कुठे माहिती होतं, असं तो मनातल्या मनात पुटपुटतो. मुक्ता म्हणते, काही बोललात का? सागर म्हणतो, नाही नाही, जायचं आहे ना आपल्याला, लेट होईल. मुक्ता म्हणते, कशी दिसते मी? सागर म्हणतो, नेहमीसारखी. असं म्हणत अनरोमॅन्टिक सागर पुन्हा एकदा माती खातो. मग मात्र सई सांगते, पप्पा अगर अरे लुकिंग लाईक अ वाव असं म्हणायचं असतं. असं म्हटल्यावर ती तिघं जण आता मात्र पार्टीसाठी जायला निघतात. तोपर्यंत सई आता पुन्हा एकदा सागरचे आभार मानते. सागर तिला जवळ घेतो. सई सांगत असते, पप्पा तू एकदा मुक्ताईला सॉरी म्हण ना. पण सागर सॉरी न म्हणता मी फ्रेश होऊन येतो असं सांगतो आणि तिकडून निघून जातो. तोपर्यंत इकडे आता मयुरेशची आई म्हणते, म्हणजे यावेळेला काही वेगळं वगैरे केलं वाटते तुम्ही, पण जरा जास्त खर्च केला असतात तर. तर माधवी सांगते, हे सगळं मुक्ताने अरेंज केलंय, मुलांची हौस, दुसरं काय म्हणायचं. तोपर्यंत आता इकडे गिफ्ट येत असताना माधवी पुन्हा टोमणा मारते, काय हो एवढं महागाचं गिफ्ट आणून खर्च करण्याची काय गरज होती. मयुरेशच्या आईला रिटर्न टोमणा परत मिळालेला असतो. मग मयुरेश पण गिफ्ट देतो छानपैकी. आता इकडे तोपर्यंत मुक्ताची एंट्री होते. मुक्ता, सागर आणि सई आल्यावरती पुरुषोत्तम म्हणतो, अच्छा म्हणजे तू आई बाबांना आणण्यासाठी गेली होतीस, तर तुझ्या आईबाबांना आणण्यासाठी गेलीस, आईबाबांना घेऊन आलीस असं म्हणत सगळेजण कौतुक करत असतानाच माधवी म्हणते, खरंच हा जावई बापू, काल मुलींनी माझी गंमत केली आणि तुम्ही यांची, तुम्ही दोघं जण नवरा बायको म्हणून शोभता खरे हो अगदी. असं म्हणत गप्पा गोष्टी चालू असताना इंद्रा वगैरे बसते आणि तोपर्यंत मिहिका म्हणते, काय ग ताई, इतकी छान सुंदर साडी वगैरे, म्हणजे मला काही सांगितलंच नाही नवीन साडी घेतलीस ते. यावरती मुक्ता सांगते, मी कुठची साडी घेतले, अगं ही साडी या कडू कोळीने दिले. यावरती मिहिका म्हणते, अगं त्याला सारखी कडू कडू काय ग बोलत असतेस, इतका काय कडू आहे का तो, असं म्हणत आता दोघींच्या गप्पा गोष्टी चालू असतात. पण इकडे आता मात्र मयुरेशच्या आईला खोड्या करण्याची सवय असते, ती खोड्या करण्यापासून थोडीच थांबायला, ती लगेच विचार करते काहीतरी डाव टाकायलाच पाहिजे. आणि ती म्हणते, वा म्हणजे सगळं हे यावेळेला वेगळंच प्लॅनिंग केलेलं आहे. माधवी सांगते, हो तर सगळं मुक्ताप्रमाणेच होतं ना. त्यावरती आता मात्र मयुरेशची आई म्हणते, अच्छा म्हणजे शॅम्पेनच्या बाटल्या वगैरे फुटणार की काय आता इकडे, काय ग मुक्ता? मुक्ता म्हणते, काय बोलताय काकू तुम्ही, आपल्याकडे हे असं होतं का? यावरती मयुरेशची आई म्हणते, आपल्याकडे नाही होत, पण तुझ्या सासरी होत असेल की नाही? यावरती इंद्रा चिडते आणि कणाला, आम्हाला कणाला मध्ये आणतेस. मग मुक्ता तिला शांत करते, तुम्ही शांत बसा, तसा त्यांचा म्हणण्याचा काही उद्देश नव्हता असं बोलते. यावरती मयुरेशची आई म्हणते, बरोबर आहे, तिथली सगळं बदललेलं ना संस्कृती. मुक्ता सांगते, हे बघा ती लोकं सुद्धा माणसं आहेत आणि आता ती माझी माणसं आहेत, ज्याप्रमाणे सई माझी मुलगी आहे, सगळं कुटुंब माझं आहे, त्यांच्याबद्दल काही बोललेलं मी ऐकणार नाही आणि ती सगळी माणसं मनाने खूप चांगली आहेत, असं म्हणत आता ती मयुरेशच्या आईला चांगलाच धडा शिकवते. तोपर्यंत मयुरेश येतो आणि आई तू हे करण्यासाठी इथे आलेली आहेस का, हे वागण्यासाठी तू इथे आलीस का, असं म्हणत आईला चांगलंच खडसावतो. ती म्हणते, आता मयुरी नाहीये तर तू काय तिचा झेंडा घेऊन इथे माझ्याशी भांडत बसणार आहेस का, असं म्हणत ती मयुरेशला आता मात्र बडबडायला लागते. सगळं वातावरण तापलेलं असताना तितक्यात आवाज ऐकून तिकडे आता सई आणि मयुरीचा मुलगा आहे तो, काय झालं मुक्ताई, काय झालं मुक्ताई, असं म्हणत सई प्रश्न विचारते. तर इकडे मयुरेशची आई म्हणते, काही नाही बाळा, हे बघ हे आईस्क्रीम आहेत ना, हे सगळे आईस्क्रीम घ्या आणि तुम्ही दोघांनी आत बसून खा. मुक्ता म्हणते, काय करताय तुम्ही, दोघांनाही त्रास होईल, तुम्ही दोघांनी आत जा बरं, मग आजचा आईस्क्रीमचा कोटा तुमचा पूर्ण झालाय की नाही, असं म्हणत मुक्ता त्यांना समजवते आणि आईस्क्रीम ठेवून देते. मयुरेशची आई म्हणते, तू शांत बस ग, म्हणजे तुझं कसं झालंय ना, स्वतःला तर तुला आई बनता येत नाहीये पण दुसऱ्याला अक्कल शिकवायला बरोबर येतं. आई बनण्यासाठी 9 महिने कळा सोसाव्या लागतात, त्यानंतर डिलिव्हरीच्या कळा सोसाव्या लागतात, पण तुला काय माहिती हे सगळं, तू आयती आई बनलीस ना, आयत्या पिठावरती रेघोट्या म्हणून दुसऱ्याला ज्ञान शिकवायला तुला सगळं येतं. आता हे सगळं सागर आत्तापर्यंत ऐकत असतो. मग मात्र सागर म्हणतो, मी मगापासून बघतोय आणि याच्या आधीपासून पण बघतोय, तुम्ही दरवेळेला तिला घालून पाडून बोलण्याचा एक एक हे सोडत नाही, पण आता मी ऐकणार नाही, कारण याआधी ती मुक्ता गोखले होती, तुम्ही तिला वाटेल ते बोलत होतात, पण आता ती मुक्ता कोळी आहे, मुक्ता सागर कोळी, तिच्याबद्दलचा एक वावडा शब्द मी ऐकून घेणार नाही, असं म्हणत तो मयुरेशच्या आईचं तोंडच बंद करून टाकतो. आता सगळ्यांच्या समोर सागरने मुक्ताची बाजू घेत आपला नवरेपणा सिद्ध केलेला असतो. सगळ्यांना भरून येतं, मुक्ताला पण भरून येतं. इकडे सावनी आलेली असते आणि ती म्हणते, किती काही केलंस ना तरी सागर तुझा होणार नाही, म्हणजे हा सईला तू आपलं बनवलं असशील पण सागरचं प्रेम तुला कधीच मिळणार नाही. यावर ती मुक्ता सांगते, सई तर माझी झालेलीच आहे आणि जी गोष्ट माझी आहे ना ती माझ्यापर्यंत पोहोचणारच, असं म्हणत ती मागे पाहते, मागे सागर आलेला असतो. सावनीला आपल्या रूपाचा घमंड असतो, सागर आपल्याशिवाय दुसरं कोणावरती प्रेमच करू शकत नाही असं वाटत असतं. पण आता सावनीचा घमंड मुक्ताने एका क्षणात तोडलेला असतो आणि सागर आणि मुक्ता मिळून सावनीला चांगलीच अद्दल घडवणार असतात. सागर मुक्ताचा नात्याचा आता मात्र एक छान प्रकारे फुलत आहे.